शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. सहा वाजून पंधरा मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मणिपूरमधील आउटर मणिपूर लोकसभा मतदारसंघातल्या सहा मतदारसंघात पुन्हा मतदान घेण्याचा आदेश निवडणूक आयोगानं दिला आहे. आयोगानं तीस एप्रिल रोजी सकाळी सात ते संध्याकाळी चार या वेळात मतदान घ्यायला सांगितलं असून उखरुल जिल्ह्यातल्या पाच आणि सेनापती जिल्ह्यातील एका मतदारसंघात सव्वीस एप्रिलला झालेलं मतदान आयोगानं रद्दबातल ठरवलं आहे. आम आदमी पार्टीबरोबर युती करण्याच्या काँग्रेसच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष अरविंदर सिंग लवली यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. आपच्या काळात दिल्लीची सार्वजनिक व्यवस्था माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या कार्यकाळाहून अधिक वाईट झाली आहे, असा आरोप लवली यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलेल्या पत्रात केला आहे. दिल्ली काँग्रेसनं आपबरोबर युती करण्याच्या विरोधात होती, असंही त्यांनी या पत्रात म्हटलं आहे. खाण मंत्रालय एकोणतीस ते तीस एप्रिल दरम्यान नवी दिल्लीत लोधी इस्टेट इथं इंडिया हॅबिटेट सेंटरमध्ये दुर्मिळ खनिजे परिषद लाभवृद्धी आणि क्षमता प्रक्रिया आयोजित करणार आहे. दुर्मिळ खनिजे परिषद हा सहयोग वाढवण्याकरता, ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी आणि दुर्मिळ खनिज लाभवृद्धी आणि प्रक्रियेच्या क्षेत्रात नाविन्य आणण्यासाठी बनवण्यात आलेला एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या चार मतदारसंघांसह मुंबई शहरातील सहाही मतदारसंघात वीस मे दोन हजार चोवीसला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या दिवशी मुंबईकरांनी मुंबईतच थांबून मनापासून मतदान करावं, असं आवाहन प्रसिद्ध गायक शान उर्फ शंतनू मुखर्जी यांनी आज केलं आहे. कोकणासह केरळ, माहे, कर्नाटक आणि आंध्रची किनारपट्टी या प्रदेशांमध्ये उष्म्याबरोबरच दमट हवामान येत्या जे दोन ते तीन दिवस टिकून राहील, असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. पश्चिम बंगालमधल्या गंगेजवळचा प्रदेश आणि ओदिशात अतितीव्र उष्म्याची लाट असल्याचा इशाराही विभागानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.